अब्दुललाट येथे साकारत आहे श्री संत सेना महाराजांचे मंदिर. अब्दुललाट येथे संतश्रेष्ठ श्री संत सेना महाराज यांच्या मंदिराच्या उभारणीला गती आली आहे. लवकरच हे मंदिर पूर्णत्वास येत आहे. अब्दुललाट येथे संतश्रेष्ठ श्री संत सेना महाराजांचे मंदिर उभारणीचे काम सुरू आहे. अब्दुल्लाटमध्ये नाभिक समाजाची सुमारे ऐंशी कुटुंबे आहेत. नाभिक समाजाच्या वतीने श्री संत सेना महाराजांचे मंदिर उभारण्यात येत आहे. वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून श्री संत सेना महाराजांनी जी तत्वे सांगितली आहेत त्या तत्वांच्या माध्यमातून समाजसेवा करण्यासाठी नाभिक नाभिक समाजाच्या वतीने श्री संत सेना महाराजांचे मंदिर साकारण्यात येत आहे. नुकतेच या मंदिराला चौकट बसवण्याचा कार्यक्रम विधिवतपणे पार पडला. गुरु माऊली काळे महाराजांच्या हस्ते चौकट बसवण्यात आली. गेल्या कित्येक वर्षापासून श्री संत सेना महाराजांचे मंदिर उभारण्याचे स्वप्न आता पूर्ण होत असल्याचे मत यावेळी नाभिक समाजातील कार्यकर्त्यांनी व्यक्त केले. यावेळी समाजाचे अध्यक्ष संतोष कोरे, उपाध्यक्ष सुकुमार कोरे, सुनील कोरे, संदीप कोरे यांच्यासह नाभिक समाजातील प्रमुख उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अब्दुल्लाटहून मोहन जमादार.
संत सेना नाभिक समाज मंडळ अलाट, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर यांच्या वतीने आज स से अब्दुल्लाटमध्ये गायरान जमिनीमध्ये ग्रामपंचायतीने जागा दिलेली आहे. एकोणीसशे सत्त्याण्णवला आमचं मंडळ रजिस्टर झालेलं आहे. अठ्ठ्याण्णव आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाकडे आमचं पोच जा जागेसाठी आम्ही पाठपुरावा केलेला आहे. त्या अनुषंगाने ह्या वर्षी आम्ही मंदिराचं पाया भरणी, पाया खुदाई व स्लॅब टाकून कार्यक्रम झालेला आहे. आज चौकटीचा मुहूर्त आहे. काळे महाराज माऊली आजरेकर फडप्रमुख यांच्या शुभ हस्ते आम्ही हां चौकट ब चौकट बसवण्याचा मुहूर्त करण्याचा आहे. स आमच्या गावामध्ये संतसेना मंडळ म्हणजे नाभिक समाजाचे सत्तर कुटुंबे आहेत. जवळपास दीड दोनशे आमचं लोकसंख्या आहे. सर्वजण आम्ही उदरनिर्वाह आमचा प- रोजीरोटी आम्ही आमचा धंदा करूनच करत असतो आणि से- जनतेची सेवा करत करत समाजाचं बी कुठं तर ऋण आहे. या निमित्ताने आम्ही मी मंदिर बांधून आम्ही वारकरी संप वारकरीचं बी वसा लाभलेला आहे आणि समाज सुधारण्याचे बी एक साधन बन- बनण्याचं.